चला तर आज आपण अन्न व औषध प्रशासन विभागाच्या जी वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक आणि दुसरं पद आहे पुढचं ते बघू शकता, विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित या पदासाठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे 2024, जाहिरात क्रमांक 1 2024 ती प्रसिद्ध झालेली आहे. 23 सप्टेंबर 2024 ते 22 ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहेत. विविध ह्या दोन पदासाठीचे सामाजिक समांतर आरक्षण ह्या जागांची विभागणी करून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तरी जे इच्छुक उमेदवार आहेत अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये अर्ज करायला, तर त्यांच्यासाठी हा अभ्यासक्रमाचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. अभ्यासक्रम, त्याच्या परीक्षा पद्धत कशी असणार आहे, म्हणजे प्रश्नांची संख्या आणि गुणांची संख्या याच्यानुसार हा अभ्यासक्रम आहे. तर वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क संवर्गाचे अभ्यासक्रम जो आहे तो अशा प्रकारे आहे. इंग्रजी आहे, त्यानंतर मराठी आहे, जनरल नॉलेजचा आहे, लॉजिकल ॲबिलिटी आहे आणि सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज पेपर जो आहे इंग्रजी आणि पेपर लेवल ग्रॅज्युएट लेवलचे पेपर असणार आहे. तुमचं स्पेशल सब्जेक्ट जे आहे त्याच्यामध्ये केमिस्ट्री आहे, ॲनालिटिक केमिस्ट्री आहे, इन्स्ट्रुमेंटल केमिस्ट्री किंवा बायोलॉजिकल केमिस्ट्री याच्यावर 40 प्रश्न 80 मार्कासाठी असणार आहे. जनरल नॉलेज आणि ॲबिलिटीवर, लॉजिकल ॲबिलिटीवर तुम्हाला 30 प्रश्न 60 मार्कासाठी असतील. मराठीचे 15 प्रश्न 30 मार्कासाठी आणि इंग्रजीचे 15 प्रश्न 30 मार्कासाठी असा हा अभ्यासक्रम असणार आहे. वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क या पदासाठीचा जो अन्न व औषध प्रशासन विभागाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्यासाठीचा. त्याच्यासोबतच पुढचं जे पद आहे विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित संवर्गाचा जो अभ्यासक्रम आहे तो अशा प्रकारचा आहे. इंग्रजी 15 प्रश्न 30 मार्कासाठी असतील, मराठीचे 15 प्रश्न 30 मार्कासाठी असतील. त्यानंतर पुढचा अभ्यासक्रमाचा टॉपिक आहे जनरल नॉलेज 30 प्रश्न 30 प्रश्न 60 मार्कासाठी आणि सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज जे आहे तर त्याच्यामध्ये 40 प्रश्न 80 मार्कासाठी. हा औषध व अन्न प्रशासन विभागाची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्यासाठीचा लागणारा अभ्यासक्रमाचा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत शेअर करा. इच्छुक उमेदवारांना नक्की अर्ज करा. जाहिरातीचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर नक्की टाकलेला आहे, तो चेकआउट करून घ्या. त्याच्यासाठी लागणारी पात्रता, वयोमर्यादा, वेतनश्रेणी, परीक्षा शुल्क अशा प्रकारच्या सर्व माहिती त्याच्यामध्ये मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. हा होता अन्न व औषध प्रशासन विभागासंदर्भातला आलेला अपडेटेड माहितीचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.